पाठ आठ. पैशाची करामत.
एक गरीब माणूस होता. त्याचे नाव परसराम होते. गरीब असल्यामुळे लोक त्याला परसू म्हणून हाक मारत होते. कोणी कोणतेही काम सांगितले तरी तो ते काम निमूटपणे करत असे. कोणालाही काहीही म्हणत नसे. तो खूप मेहनती होता. मेहनती माणूस हा नेहमी प्रगती करतो. हळूहळू त्याने एक सायकल विकत घेतली आणि त्यावर रोजच्या वापरातील लहान सहान वस्तू विकू लागला. काही जणांना तो उधार सामानही देऊ लागला. यामध्ये त्याचा फायदा होत गेला. त्याच्याकडे पैसा जमा झाला. नंतर त्याने एक छोटेसे दुकान विकत घेतले व कामासाठी एक नोकर सुद्धा ठेवला. आता लोक त्याच्या प्रगतीचे नवल करू लागले. पूर्वी परसू म्हणणारे लोक आता परस्या म्हणू लागले. त्याने कोणालाही सांगितले नाही की माझे नाव व्यवस्थित घेत जा. हळूहळू त्याची अजून प्रगती झाली. छोटे दुकान सोडून त्याने मोठे दुकान घेतले. दुकानात नोकर वाढले. स्वतःसाठी घर बांधले. सायकल ऐवजी चार चाकी गाडी आली. आता लोक त्याला परसराम म्हणू लागले. त्याने कोणालाही काही दिले किंवा घेतले नाही तरीही तो परसूचा परसराम झाला. परसराम हा स्वतःच्या मेहनतीने मोठा माणूस झाला होता. आपल्याला योग्यमान सन्मान मिळण्यासाठी मेहनतीसारखा दुसरा कोणताही मार्ग नाही, हे परसरामने जगाला दाखवून दिले.